आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज सोमवारी नारायणगाव शहरामध्ये जुन्नर तालुका विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ महारॅलीचं आयोजन करण्यात आले होते व या प्रचार रॅली आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे व घटक पक्षांचे मान्यवरांनी काय मनोगत व्यक्त केले आहे ते पाहूया.
मला
हा.
रशीदभाई शिवसैनिक सत्यशील सोबत प्रचारात उतरलेले आहेत, काय सांगाल? आपण एक दोन्ही शिवसैनिक आहात.
दा सत्यशील दादांचा विजय आजच झालेला आहे. इथून नारायणगावातून त्यांना कळून चुकलेलं आहे. फक्त किती लीड मिळवायची हे आज त्यासाठी शिवसैनिक कष्ट करीतात आणि शिवसैनिक खूप कम हे घराघरातून सगळे कामाला लागली आहेत. एकला एक शिवसैनिक निष्ठावंत बाहेर निघालेला आहे आणि सत्यशील दादांना ब- अ, ब- विधानसभेत पाठवले तो शांत बसणार नाही. आमच्या गद्दारांना गाडल्याशिवाय थांबणार नाही. शिवसेनेला ज्यांनी धोका दिला, शिवसेनेला ज्यांनी धोका दिला, ज्यांनी अ, ब- जाणता राजा चंद्र अ, ब- शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, यांना आम्ही गाडल्याशिवाय जुन्नर तालुक्यात राहणार नाही. हे शिवसेनेतर्फे आम्ही सगळ्यांनी वचन दिलं आहे सत्यशील दादांना आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. आमच्यात काय ताट भेट काही नाही. आम्हाला सत्यशील दादा आमदार करायचा आहे आणि उद्धव साहेब ठाकरेंचा बदला घ्यायचा आहे आणि आम्ही घेतल्याशिवाय जुन्नरकर राहणार नाही.
आहे, ओके.
जो शिवनेरी व भगवा फडकल्याशिवाय थांबणार नाही. हे आम्ही आश्वासन देतो.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला.
काय आत्मविश्वास वाटतो तुम्हाला?
अ, नक्कीच आज सकाळचा आजचा दौरा नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि मांजरवाडीपासून अ, अ, सुरुवात केली. अ, सगळे गावं करत आम्ही नारायणगाव शहरामध्ये आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने नारायणगावकरांनी स्वागत केलं आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेत सगळ्या बाजारपेठा फिरत ज्येष्ठ, तरुण, महिला अनेकांना आशीर्वाद घेतले आणि आता या ठिकाणी अ, नारायणगाव सोडून आम्ही आता पुढच्या वाटेला चाललेलो आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच अ, मतदार राजा चांगल्या पद्धतीने अ, तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून मोठ्या मताधिक्य या ठिकाणावरून देतील.
शंभर टक्के. शंभर टक्के. माऊली शेट्टी, तुम्ही काय सांगाल?
काही नाही, आदरणीय सत्यशीलदादा शेरकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या तालुक्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल मागच्या सात आठ दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीनं सा सारे शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते, काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते एक दिलानं एकोप्याने चांगलं काम करतायत. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आदरणीय सत्यशीलदादा शेरकर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा शंभर टक्के विजय ठरलेला आहे. आम्हाला शंभर टक्के खात्री. आता आता
दादा तुम आगे बढ़ो.
आता फक्त दादांचं लीड किती याची सगळ्यांना उत्सुकता आहे, बाकी काही नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.